मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय नवीन आत्ता उगवता स्टार म्हणायला लागेल त्याला, रुद्रा. कारण बरीच चर्चा झाली कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानात, चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, नवीन चेहरा समोर आला. वैभव शेठ आहेत, आज विचारूया की घेतला कुठून आणि बरेच दिवस झाले बॅकफुटला पण होते, कसा कसा अनुभव आला. नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा प्रेक्षकांना परिचय सांगा.
नमस्कार, मी वैभव कदम गिरवी.
आता बरेच दिवस बॅकफूट आणि आत्ता एकदम चर्चेत.
बैलगाडा क्षेत्र हे संघर्षाचं क्षेत्र आहे. सगळ्या गोष्टींचे चांगले वाईट अनुभव ह्या क्षेत्रात येत राहतात. त्यातून आपल्याला नवीन नवीन काहीतरी शिकायला मिळत असतं. ह्या क्षेत्रात संघर्ष करावाच लागतो.
आता ज्यावेळेस संघर्षाचा काळ होता, आता दुसरी पण बैल आपल्या दावणीला आहेत, पण तो संघर्षाचा काळ कसा गेला? कारण पहिल्यांदा नाव होतं आणि नंतर संघर्ष.
संघर्ष थोडा कमी या क्षेत्रात, म्हणजे जास्ती संघर्ष नाही करायला लागला. पहिल्यांदा मथुर होता, नंतर सर्जा होता, त्यानंतर आपला तेज आहे, बाजीराव होता, रुद्र आहे. हे 4-5 बैल आहेत, ते बैलांनी चांगली साथ दिली आणि क्षेत्रात सगळं काही बैलांनी दाखवलं. त्याच्यामुळे संघर्ष मथुर, सर्जा, तेजा ह्यांच्यामुळे थोडा संघर्ष कमी करायला लागला. आणि बैल पण चांगला पळतोय, त्याच्यामुळं बैल चांगला पळत असल्यामुळे थोडं पायऱ्याला वगैरे जास्ती अडचणी आल्या नाहीत.
आता हा रुद्रा कुठून घेतला? कारण अशी स्पीडची बैल आता भेटत नाहीत लवकर.
संभाजीनगरवरून घेतलाय, सांडू मिस्त्री तळेगाव त्यांच्याकडनं घेतलेला आहे.
काय बघितलं होतं त्यात घेताना?
आपल्या इथं 7-8 मैदान बैलांनी एक नंबर केला, 4-5 मैदान एक नंबर केला. मोठ्या मोठ्या मैदानात कडनी गट सेमी फायनलला पण बैल कडनी पळत होता आणि दोन्ही खांदी बाहेरून बैल पळत होता, म्हणूनच हा बैल म्हणजे घ्यायचा माझ्या डोक्यात होता. आतली बैल असल्यावर थोड्या पायऱ्याला अडचणी यायच्या तेजाला वगैरे, त्यामुळे बाहेरचा एक कुठला तरी बैल पाहिजे चांगला, त्याच्यामुळे बाहेरचा बैल घेतला.
आता काय होतं, तुम्ही पण जवान आहात, जवान पिढी भरपूर ह्यात उतरलेलं आहे. ज्यावेळेस संघर्ष काळ होता त्यावेळेस कसं दिवस गेलं? कारण जवान पिढी भरपूर ह्यात उतरते.
पहिलं काय आहे, संघर्ष करणं म्हणजे संघर्ष तर करावाच लागणार आहे, पण त्याच्या मागं आपल्याला म्हणजे आपल्या कमाईचं साधन काय आहे, आपल्याला 4-2 रुपये कुठनं मिळले पाहिजेत, पहिल्यांदा आपण ह्याच्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. नाहीतर जर आपली कमाई व्यवस्थित नसेल तर हे क्षेत्र खूप वाईट आहे.
मित्रांनो बघा, पहिल्यांदा करिअर घडवलंच पाहिजे तरच हा नाद करू शकतोय. कारण काय झाले, आत्ता पैसा भरपूर लागतो या क्षेत्रात.
हो, एका मैदानाला यायचं म्हटलं तर 10,000 रुपये पुरत नाहीत. 2 पावत्या टाकायच्या, पिकअप असते, बरोबरची पोरं, मागणं येणारी गाडी वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी 10,000 रुपये 12,000 रुपये एका मैदानाला असेच संपून जातात.
आता सुरुवातीला मथुरचं नियोजन आपल्याकडे होतं. मथुर आणि हा आज एकत्र आला, आज काय जाणवलं?
काय घरची गाडी आमची, आत्ता बैल घेतला आणि एवढे दिवस मथुर उजवीने पळतो. आपल्याकडे डावीचा बैल पाहिजे असा नव्हता. बाजीराव बरोबर मागं दादा मला म्हणत होता पळव म्हणून बैल, पण बाजीराव लहान होता एकदम आदतमध्ये, म्हणून मी म्हणलं जरा थोड्या दिवसांनी पळवू. नंतर मग बाजीरावचे 7-8 महिने अशा आजारपणातच गेले. आत्ता हा डावीचा बैल एकदम डावा खान बैलाचा पक्का आहे आणि मथुरचा उजवा खान, त्याच्यामुळं मग बंडानी आम्ही दादानी ठरवलं की मी दादाला फोन केल्यावर पायरा दादानी सांगितलं तुझा बैल आहे, तुला कुठल्या मैदानात पळवायचं तिथं पळव. मग हे 5 तारखेचं कदमवाडीचं जुनं पारंपरिक मैदान आहे, त्याच्यामुळं मग इथं पळवायचं ठरवलं आम्ही.
आता मथुर बरं पळायचं म्हणलं तर बैल पण तसाच लागतो, ह्यात पण वैशिष्ट्य बघितले त्याचं आपण त्या दिवशी. सुरुवातीला ज्यावेळेस घेतला त्यावेळेस वाटलेलं का सारखा आत्ता टॉपचं लगेच बैरं भेटतील?
म्हणजे बैल घेतल्यापासून चांगल्या पायऱ्यात पळत होतो, पण 5 ते 6 मैदानात काय झालं, कंटिन्यू आमच्या सेमीत सगळ्या टॉपची 1-2 नंबर करणारी गाडी आमच्या सेमीत यायची आणि आम्हाला कड लागायची. त्याच्यात आम्ही कुठंतरी टाकाटाकीत 4-5 मैदान 5-6 मैदान तर त्याच्यात आम्ही टाकाटाकीत मार खाल्ला. मायणीला पण तसंच झालं, पेडगावला पण तसंच झालं, त्यानंतर अमरापूरला तसंच झालं, मायणीला पण आपलं कातर खटावला पण तसंच झालं. एक नंबर करणारी गाडी आमच्या सेमीत असायची आणि आमच्या बैलाला कड असायची. आता कडेने पण आणि आतून पण ह्याच्यात शेवटी फरक आहे, तरी पण आम्ही तिथं म्हणजे असं काही जास्त अंतराने नाही, फक्त कातर खटावच्या मैदानातच थोडे जास्त अंतरात मार खाल्ला, नाही तर थोडं टाकाटाकीतच निकालात आम्ही मार खायचो सेमीला. आणि नंतर मग 4-5 मैदानात गुलाल झाला. कदमवाडीच्या मैदानात पण परवा दिवशी सेमीला राहिला. ह्याच्यात काय नशिबाने पण साथ द्यायला लागते, नशीब, त्यानंतर बैल पळायला लागतात, सगळ्या सहकार्यांची म्हणजे सहकार्य पाहिजे बरोबरच्या लोकांचं. ह्या सगळ्या गोष्टी घडून यायला लागतात, सगळा योग जुळून यायला लागतो, त्यावेळी सगळं काही व्यवस्थित चालतं.
थोडक्यात यश चुकून जायचं त्यावेळेस बरेच अनुभव आले असतील. कारण काय होतं, ज्यावेळेस थोडक्यात यश चुकतं ना त्यावेळेस माणूस पुढच्या यशाची पायरी चढायचा प्रयत्न करत असतो की पुढं काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
आता हे क्षेत्र संघर्षाचं हे आयुष्य म्हणजे ह्या क्षेत्रात सुरुवातीला मथुरच्या वेळी पण बघितलेल्या आहेत ह्या गोष्टी मी. सर्जा आणला सुरुवातीला त्यावेळी पण एक 15-20 दिवस सर्जाच्या वेळी पण असा संघर्ष करायला लागलेला. रुद्राच्या वेळी आत्ता जरा जास्त संघर्ष करायला लागला. एक महिना म्हणजे असाच गेला आमचा, इकडं तिकडं इकडं तिकडे, ह्या बऱ्याचशा गोष्टी घडत गेल्या त्याच्यात एका महिन्यात. त्याच्यातून बरंच काय शिकायला मिळालं आणि आज अखेर म्हणजे सगळ्या काही गोष्टी चांगल्या चालू आहेत देवाच्या आशीर्वादाने आणि बाकीच्या बरोबरच्या लोकांची सगळ्यांची साथ आहे. त्याच्यानंतर मथुरचा सर्जाचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू आहेत.
आता रुद्रा त्या दिवशी उजेडात आला म्हणायला लागल, प्रकाश झोतात आला, तेव्हापासून बरेच फोन आले असतील.
येतात फोन चांगले, बऱ्याच जणांचे फोन येतात, पण आता हे 5 तारखेचं, 8 तारखेचं आणि 12 तारखेचं 3 मैदानचे नियोजन झालेले आहेत. 5चं नियोजन बऱ्याच दिवसापूर्वी झालेलं होतं, त्याच्यामुळं 5चा काही विषय नाही. 8चा आणि 12चं एक झालेलं आहे मैदान, त्याच्यानंतर मग बघू कुठं आता म्हणजे कसं नियोजन करायचं काय ते आता सगळ्यांच्या विचाराने.
आता ह्यो नाद तसा सोप्पा राहिला नाही आता. जरी बैल पळाला, बऱ्याच अनुभव आले मला, पण बैल पळाला किंवा पैसा जरी असला तरी देखील वर यायचं म्हणलं तर लवकर माणूस वर येत नाही. खरंच असं होतंय का?
पैशाने सगळ्या गोष्टी मिळत नाहीत, पैशाने सगळ्या गोष्टी मिळत असत्या तर मग लोकांनी 70-70 आणि 60-60 आणि 50-50 लाखाची बैलं घेतली नसती. बैल पण पळायला पाहिजेत, तुमचं नशिबाने पण तुम्हाला साथ दिली पाहिजे, सगळ्या गोष्टींचा योग जुळून आला पाहिजे तर हे क्षेत्र आहे, नाहीतर मग अवघड क्षेत्र आहे.
आता ह्या रुद्राचा ज्यावेळेस कदमवाडी मैदानात फायनलला राहिला, टॉपच्या गाड्या होत्या, त्यावेळेस कुठेतरी वाटलं का की जो मागं संघर्ष केला आज त्याचं फळ हे भेटलेलं आहे?
मला असं वैयक्तिक मला काय वाटत नव्हतं, पण माझ्या बरोबरची मुलं आहेत जी म्हणजे पडत्या काळात पण सगळी बरोबर होती, त्यांनी खूप संघर्ष केला. म्हणजे आता काही पोरं आहेत जवळची सगळी, ती 4-5 वाजता म्हणलं तरी पहाटे मळ्यात जात्यात गोट्यावर, 5 वाजता 5:30 वाजता बैल भरून मैदानाला येतात. त्यानंतर आम्ही निवांत 8-9 वाजता मैदानात येतो. ह्या मुलांनी जे संघर्ष केला, ह्या ज्यांनी म्हणजे प्रामाणिक कष्ट घेतले त्यांच्यासाठी बैलांनी काहीतरी घडवून दाखवलं पाहिजे. आणि म्हणजे शेवट बैलांनी ते काय त्याला जे जे जी सेवा केली बैलांनी त्याची, त्यांच्यासाठी बैलांनी काहीतरी घडवून दाखवलं. त्याच्यानंतर आता सगळं काही व्यवस्थित चालू आहे. असं देवाच्या आशीर्वादाने आमचं सगळं व्यवस्थित चालू असावं आणि इतरांचं पण सगळ्यांचं चांगलं व्यवस्थित चालू असावं बैलगाडी क्षेत्रात. आपल्याला बैलगाडी क्षेत्रात कुठल्याही दुसऱ्या बैलाचं वाईट बघायचं नाही आणि वाईट करायचं पण नाही कधी, कोणाचं वाईट चिंतायचं पण नाही. सगळ्यांची बैल अशीच चांगली पळत राहावी आणि त्याच्याबरोबर आमचा पण बैल पळत राहावा.
आता वायदीविषयी भरपूर आहे, मी कायम मुलाखतीतनी बोलत असतो. वायदीविषयी एक चांगलं वक्तव्य आणि वायदीविषयी एक वाईट, दोन काय गुण आहेत? वायदी दिली तर चांगलं आहे का वाईट आहे?
आता ते घेणाऱ्यावर आणि देणाऱ्यावर डिपेंड राहतं. आता सर्जा आमच्याकडे होता त्यावेळी आम्ही कधी वायदी घेतली नाही. मथुर होता आमच्याकडे 3 वर्ष मथुर होता, आम्ही कधी कोणाकडे एक रुपया घेतला नाही. आणि शेवटी मग एक असं मन म्हणतं वायदी नाही घेतली पाहिजे. त्याच्यानंतर परत म्हणजे असं पण वाटतं की आता आज आपण येतोय मैदानाला, आता माझा एक विषय सोडून द्या, मैदानाला येतो 10-12 हजार रुपये एका मैदानाला खर्च येतो. काही गोष्टींनी मार खाल्ला तर असंच माघारी जावं लागतं, 10-12 हजार रुपये खिशातले जातात. मग काही लोक वायदी घेतात त्यावेळी मग शेवटी त्यांना पण खर्च आहे, त्यांनी पण 5, 25, 30 लाख रुपये, 40-50 लाख रुपये घालून बैल घेतलेले असतात, त्यांना पण 2 रुपये थोडे मिळले पाहिजेत. म्हणजे आता शेवटी घेणाऱ्याच्या आणि देणाऱ्याच्या ह्याच्यावरती वायदीचा विषय राहणार.
मित्रांनो बघा, असे बऱ्याच गोष्टी बैलगाडा क्षेत्रात घडत असतात. आता आज पण मोठ्या पायऱ्यात, इथून पुढं काय मोठ्या पायऱ्यात दिसेल का?
बैल असाच पळत राहिला तर बैलाला 100% चांगले पैरे होतील. फक्त बैलांनी साथ दिली पाहिजे आणि त्यांनी त्याच्या नावासाठी पळलं पाहिजे, एवढीच इच्छा आहे. मग बैल जर असाच चांगला पळत राहिला तर 100% चांगले पैरे होतीलच.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा देऊया की रुद्रा असाच पळत राहिला आणि कायम वैभव शेट आहेत ना, त्यांचं नाव किंवा त्यांच्या टीमचं नाव कायम निघत राहील. धन्यवाद.